आमदार अभिमन्यू पवार यांनी जय महाराष्ट्रच्या बातमीची दखल घेतली आहे. अभिमन्यू पवार बुधोडाच्या शेतकऱ्यांच्या भेटीला गेलेत. बुधोडाच्या 25 शेतकऱ्यांना वक्फ ट्रिब्युनल कोर्टाकडून नोटीस पाठवण्यात आली आणि याची दखल ही बातमी आपण जय महाराष्ट्रने दाखवली होती आणि याची दखल आता आमदार अभिमन्यू पवार यांनी घेतलेली आहे.
मी मुंबईला असताना हा विषय मला समजला. जय महाराष्ट्रानं पहिल्यांदा हा बातमी ब्रेक केली होती. मी परवा वक्फ बोर्डाचे अध्यक्ष समीर काझी हे माझे मित्रही आहेत, नामदार काझींना मी संपर्क केला आणि त्यांना विनंती केली की तुम्ही या बुधोड्याला, आपण दोघे मिळून बुधोड्याला जाऊ. आणि बोर्ड आपलं म्हणणं मांडायला तयार आहे की या गावामध्ये बोर्डाची जी काय जमीन आहे वक्फ बोर्डाची, ती जमीन त्यांनी वेबसाईटवर टाकलेली आहे, कुठल्या सर्वे नंबरची आहे. आता सर्वे नंबर ह्याचे वेगळे आहेत, कोणाचा 5 आहे, कोणाचा 17 आहे, कोणाचा 12 आहे. ह्यांनी जे सर्वे नंबर आयडेंटिफाय केलेले आहेत त्यातला कुठलाही सर्वे नंबर वक्फ बोर्डाच्या आहे त्या एक्झिस्टिंग जमिनीशी निगडीत नाही, मुळात नाही. त्यामुळं हे नोटीस कोणीतरी काय कोणाला तर वाटलं आणि कोणी नोटीस दिली, त्यामुळं मी शेतकऱ्याला आश्वस्त केलेलं आहे आणि समीर काझींनीही त्यांनीही शेतकऱ्याला आश्वस्त केलंय की वक्फ बोर्ड आपली भूमिका मांडायला तयार आहे की बुधोड्यामध्ये आमची जमीन नाही. आम्हीही आज शेतकऱ्यांना सांगितलंय की वकिलाच्या माध्यमातून आम्ही ट्रिब्युनलकडे जाणार आहोत आणि हे जमीन आमचे आहेत. आम्ही गेल्या अनेक वर्षापासून शेकडो 100, 200, 300 वर्षापासून आम्ही जमीन कसतोय, त्यामुळे ही जमीन आमचीच आहे, ते आम्ही सिद्ध करणार आहोत.
जय महाराष्ट्र, थेट अचूक बिनधास्त.